हाय, हॅलो, नमस्कार. मी abhishek deshmukh.
मी Krutika Deo.
आमच्या कहाणी बिहाइंड the गाणी या स्मृतिगंध निर्मित आणि पु ना गाडगीळ And Sons प्रस्तुत कार्यक्रमात तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. मला सांग कृतिका, अं, ashwini ye na ये ना हे गाणं ऐकलेस?
हो, अर्थात.
किती वेळा ऐकलेस?
एक हजार वेळा. <chuckles>
<laughs> ओके, तर अ, या गाण्यामागचा हा किस्सा आहे.
हं.
हम्म, हे गाणं कोणी गायलंय तुला माहिती आहे?
हो, माहिती आहे.
येस, अनुराधा पौडवाल आणि the great किशोरदा. आणि चित्रपट आहे
गंमत जम्मत.
करेक्ट, सगळी उत्तरं तुला आज येत आहेत.
<chuckles>
तर या चित्रपटातला हा किस्सा आहे आणि ashwini ye na या गाण्याचा हा किस्सा आहे. अम, सचिनजी दिग्दर्शक जेव्हा किशोरदांकडे गेले आणि त्यांची अशी इच्छा होती की किशोरदांनी या चित्रपटातलं ashwini ye na हे गाणं गावं, पण त्यांना जेव्हा विचारलं तेव्हा किशोरदा म्हणाले नाही, मी हे गाणं गाऊ शकत नाही.
हं. का?
ते असं म्हणाले की सचिनजी, तुमच्या मराठीमध्ये स आणि च यामध्ये एक अक्षर आहे जे मला उच्चारता येत नाही. असं कुठलं अक्षर आहे?
कुठलं?
एक्झॅक्टली असं कुठलंच अक्षर नाहीये. पण त्यांनी सांगितलं की मराठीमध्ये जसं तुम्ही, अम, चमचा असं म्हणता, ते चमचा मला म्हणता येत नाही.
हं, हं.
हिंदीमध्ये चमचा असं म्हणावं लागतं, ते येत नाही.
हम्म.
मग त्यानंतर किशोरदा म्हणाले की मला ते, अ, ड आणि द मधलंही अक्षर येत नाही
ड आणि द मध्ये कुठलं अक्षर आहे?
आहे. त्यांनी सांगितलं ळ हे अक्षर मला उच्चारता येत नाही.
हं.
त्यावर ग्रेट सचिनजी किशोरदांना म्हणाले की ashwini ye na या गाण्यामध्ये जर ळ हे अक्षरच नसेल तर तुम्ही गाणार का?
हं.
त्यावर किशोरदा म्हणाले का नाही, नक्की गाईन. आणि मग ashwini ye na हे गाणं किशोरदांनी गायलं. आणि मग जे हजार वेळा तू ऐकलेस तुला एकदाही ऐकता आलं नसतं.
<chuckles>
तर गीत शांताराम नांदगावकर, संगीत अरुण पौडवाल, गायक अनुराधा पौडवाल आणि किशोर कुमार आणि चित्रपट गंमत जम्मत, गाणं आहे ashwini ye na या मागचा हा किस्सा. किशोरदांनी हे गाणं पहिलं गाणं, अ, मराठी चित्रपटासाठी गायलं. अजून एक गाणं त्यांनी मराठी चित्रपटासाठी गायले आणि ते गाणं अशोक सराफ यांच्यावरच चित्रित झालेलं आहे. ते गाणं कुठलं हा प्रश्न मला ऑडियन्सला विचारायचा आहे, त्यामुळे नक्की कमेंट सेक्शनमध्ये लिहा, आम्ही ते वाचतो आणि जर तुम्ही करेक्ट उत्तर दिलं तर आम्ही पुढच्या एपिसोडमध्ये तुमचं नाव अनाऊन्स करू. काय?
Yes, done. <chuckles>